बिबट्याच्या हल्ल्यात शाहूवाडी तालुक्यातील निनाई परळेपैकी चौगुलेवाडी येथील वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू झाल्याचं भासवण्यात आलं. पण प्रत्यक्षात जमिनीच्या वादातून रखमाई कंक आणि नीनू कंक यांचा खून झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. शिरगाव येथील संशयित विजय गुरवसह निनाई परळी येथील दोघांना गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतले. या निष्पाप वृद्ध दाम्पत्याच्या मृत्यूची चर्चा गेले 10 दिवस शाहूवाडी तालुक्यात सुरू होती. अखेर पोलिसांनी या घटनेची पाळंमुळं खणून काढली.
शाहूवाडी तालुक्यातील परळे निनाई गावच्या हद्दीत कडवी धरण आहे. या धरणाच्या काठावर रखुबाई कंक आणि निनू कंक हे वृद्ध दाम्पत्य राहत होतं. शेळीपालनाचा व्यवसाय करणाऱ्या कंक दाम्पत्याचा 19 ऑक्टोबर रोजी मृत्यू झाला. सुरुवातीला बिबट्यासदृश वन्य प्राण्याच्या हल्ल्यात या वृद्धांचा मृत्यू झाला अशी बातमी पसरली. पण त्याचवेळी या वृद्ध दाम्पत्याच्या मृत्यूबद्दल शंकाही व्यक्त होत होती. त्यामुळं Kolhapur गुन्हे अन्वेषण शाखेनं अत्यंत गुप्तपणे तपास सुरू केला होता. त्यातून या घटनेचं रहस्य उलगडलं. संशयित विजय गुरव यांना 19 ऑक्टोबरच्या रात्री नीनू कंक यांना झोपडीतून बाहेर बोलावलं आणि अंधाराचा फायदा घेऊन तिघा जणांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यांना धरणाच्या पाण्यात टाकून दिलं. त्याचबरोबर झोपडीतील वयोवृद्ध रखुबाई कंक यांना ठार करून हल्लेखोर पसार झाले. हल्लेखोरांनी अत्यंत थंड डोक्यानं दोघांचा खून करून रखुबाई यांचा मृतदेह वन्य प्राण्यांनी खाल्ल्याचा देखावा निर्माण केला होता. पण पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि जमिनीच्या वादातून कंक दाम्पत्याचा खून झाल्याचं स्पष्ट झालं. कंक दाम्पत्याच्या खुनात संशयित म्हणून तिघांना ताब्यात घेतलं असून शाहूवाडी पोलिसांनी सुमारे 40 जणांचे जबाब नोंदवले आहेत.